नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी माझ्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या घरात सुख समृद्धी आणि आपल्या घरातल्या भरभराटीसाठी मी तुम्हाला काही प्रभावी तोडगे सांगणार आहे आणि त्यावरचे उपाय देखील सांगणार आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. दर शुक्रवारी तुळशीच्या रोपाजवळ गूळ ठेवावा, त्यामुळे घरात धनलाभ व घरात गोड वातावरण निर्माण होते. पांढऱ्या फुलात मिठाच्या पुडीसह लक्ष्मीला अर्पण करावा, त्यामुळे खर्चावर नियंत्रण राहते तसेच आपली पैशाची बचतही वाढते. लक्ष्मी मातेच्या समोर एका वाटीत साखर व तांदूळ ठेवावे, त्यामुळे अन्न व धनाची कमतरता कधीही भासत नाही. शुक्रवारच्या दिवशी घरात पांढरे मीठ शिंपडून झाडू मारून घ्या, त्यामुळे गरिबी, दुष्टशक्ती, आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होते. संध्याकाळी प्रत्येक खोलीत एक तरी दिवा लावावा, नकारात्मकता दूर होते तसेच लक्ष्मी पण स्थिर राहते. दर शुक्रवारी झाडांना गूळ व पाणी अर्पण करा, त्यामुळे पितृदोष नष्ट होतो व ग्रहबाधा दूर होऊन धनप्राप्तीचा योग जुळून येतो. शंखात दूध घालून देवीचा अभिषेक करावा, त्यामुळे धनप्रवाह सुरू राहतो. देवीसमोर तूप दिवा लावून तुपाचा दिवा लावून श्रीमंत्र एकशे अठरा वेळा म्हणावा, त्यामुळे स्त्री संपत्तीची कृपा मिळते. नवविवाहित स्त्रीने पाच शुक्रवार देवीला पायधूळ वाहावी, त्यामुळे नवविवाहित जोडप्यांना समृद्धी व भरभराटी लाभते. घराच्या चारही कोपऱ्यात मीठ आणि लिंबू ठेवावे, त्यामुळे पैशाच्या अडचणी तसेच तुमच्या काय अडचणी असतील त्याही देखील दूर होतात. लक्ष्मीसमोर चांदीचा तांब्या ठेवावा, त्यामुळे स्थिर धनसंचयचा लाभ जुळून येतो. घराच्या प्रवेशद्वारावर कुमकुमाने स्वस्तिक काढावे, लक्ष्मी प्रवेश करते. पांढऱ्या कपड्यात सात अक्षता गुंडाळा व देवीसमोर ठेवा, त्यामुळे अचानक धनप्राप्ती होत असते. देवीला अकरा वेळा ओम श्री श्रीये नमः, ओम श्री श्रीये नमः असा जप अर्पण करा, त्यामुळे सौख्य आणि भरभराटी लाभते. देवीला एक रुपयाचं नवं नाणं अर्पण करावे, त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. शुक्रवारी मुलींना गोड पदार्थ वाटा, तुम्ही अकरा मुलींना देखील वाटू शकता. फायदा, त्याचा फायदा काय होतो, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. तिजोरीमध्ये गुलाबाची पाकळी ठेवावी, धन जर तुमच्या घरात धन साचत नसले तर ते धन साचवायला मदत होते. रात्री झोपण्याआधी दरवाजाजवळ पाण्यात मीठ मिसळून स्वच्छ करा. आपली जी गरिबी असते ती गरिबी निघून जाते. तांदळाच्या वाटीत कापूर ठेवून पूजन करा. फायदा, घरात लक्ष्मीचा वास राहतो. यामुळे घरात दिव्य ऊर्जा ऊर्जा प्रवेशते. जेवणाच्या आधी घरात सगळ्यांना थोडंसं सैंधव मीठ द्या. यामुळे निगेटिव्ह निगेटिव्ह जी ऊर्जा असते ती दूर होते. घराबाहेर तांब्या ठेवून त्यात गुलाबाची पाकळी टाका. यामुळे अचानक पैसा येतो. शुक्रवारी पूजा करताना अकरा वेळा घंटा वाजवा. यामुळे नकारात्मक शक्तींचा नाश होतो. कमळावर पाच नाणे ठेवून देवीसमोर ते ठेवावे. यामुळे स्थिर संपत्ती निर्माण होते. कापुराचं पाणी संध्याकाळी घरात शिंपडावे. यामुळे दुर्भाग्य टळतं आणि लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. शुक्रवारी दुधामध्ये गुलाबजल घालून देवीचा अभिषेक करावा. फायदा, कष्टाचे पैसे सुलभतेने मिळतात. श्री लक्ष्मी बीजमंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. जिथे लक्ष्मी नाही तिथेही धनलाभ होत असतो. तुळशीला गोड खीर अर्पण करा. घरात सात्विकतेमुळे श्री लक्ष्मीचं वास्तव्य वाढतं. आवळा व तूप एकत्र करून गरिबांना दान द्या. यामुळे शनिदोष दूर होतो व लक्ष्मीची कृपा वाढते. शुभ वेळेत देवीसमोर लाल वस्त्र अर्पण करावे. यामुळे लग्नातले जे अडथळे असतात तेही दूर होतात. शुक्रवारी दिवा लावताना लक्ष्मी नारायणाय नमः, ओम लक्ष्मी नारायणा नमः म्हणा. यामुळे एकदा आलेली लक्ष्मी कधी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करा आणि कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.